मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. सातपूर विभागात दिनांक दोन ऑगस्ट, तीन ऑगस्ट, चार ऑगस्ट रोजी कानुबाई माता उत्सवाचे आयोजन. कानुबाई माता सार्वजनिक उत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या वतीने दोन ऑगस्ट, तीन ऑगस्ट आणि चार ऑगस्ट असा तीन दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. समितीच्या वतीने दिनांक दोन ऑगस्ट रोजी कानुबाई मातेची स्थापना व भाजी भाकरीचा प्रसाद, तसेच संध्याकाळी सहा वाजता कानुबाई गीतांचा कार्यक्रम, मायतुला डोंगर हिरवागार Khandesh king group, Bajrang band Shirpur, Aba Chaudhari यांचा गाण्याचा कार्यक्रम होणार आहे. हा कार्यक्रम पपैया नर्सरी येथील सौभाग्य लॉन्स येथे आयोजित करण्यात आला आहे. तीन ऑगस्ट रोजी परिसरामध्ये ज्या भाविकांच्या घरी कानुबाई बसल्या आहेत त्या त्या ठिकाणी दर्शन घेण्यास येणार आहे. तर दिनांक चार ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजता सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी देवी मंदिरापासून मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले आहे. ही मिरवणूक सप्तशृंगी देवी मंदिर ते अंबिका स्वीट्स अशोकनगर दरम्यान होणार आहे. सर्व कानुबाई मातांचे सोमेश्वर येथे विसर्जन होणार आहे. तर कानुबाई उत्सव समितीच्या महिला अध्यक्षपदी गीता जाधव यांची निवड करण्यात आली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये अध्यक्ष प्रकाश महाजन, संस्थापक अध्यक्ष राजेंद्र पाटील, कार्याध्यक्षा अनिता वाघ, उपाध्यक्ष सोमनाथ पाटील, उपाध्यक्ष गजेंद्र जाधव, सचिव दीपक देसले, सहसचिव किरण देशमुख, खजिनदार वसंत सोनवणे, सहखजिनदार श्रीपाद भदाने, सल्लागार राजू चौधरी, कार्तिक सोनवणे, प्रसिद्धी प्रमुख अविनाश पाटील यांच्यासह भगवान पाटील, सुधाकर सिसोदे, गणेश बोलकर, हेमंत सिरसाट, दिलीप नेरे, सुरेश मोरे, रवींद्र अहिरराव, संजय जाधव, गुलाब माळी, समाधान देवरे, अरुण घुगे, सतीश सूर्यवंशी, संदीप पाटील, संजय राजपूत, प्रकाश खैरनार, रवींद्र देवरे, सोनगिरकर काका, कमलेश कोठावदे, दीपक बडगुजर, दिनकर पाटील, हंसराज पवार, उमेश जोशी यांच्यासह कानुबाई उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
वाशी कुलस्वामिनी मातेच्या गेल्या दोन वर्षापासून सातपूर पंचक्रोशीमध्ये खानदेशवासीय सर्व नागरिकांनी एकत्र येऊन स्वर्गीय शंकरनाना पाटील व स्वर्गीय माळीदादा, त्याचप्रमाणे त्यांच्याबरोबर काम करणारे सिनियर मंडळी सिसोदे दादा, नेरे दादा, भगवान पाटील शिरसाट साहेब, मोरे साहेब या सर्व मार्गदर्शनाच्या माध्यमातून गेल्या वर्षापासून राजू पाटील व त्यांच्या सर्व आमच्या सहकारींनी एकत्र येऊन मागच्या वर्षापासून हा कानबाई उत्सव साजरा सुरू केलेला आहे. आणि या वर्षाचं दुसऱ्या वर्षाचं अध्यक्षपद सर्वानुमते मला दिल्याबद्दल सर्वप्रथम सर्वांचे आभार. आणि हा कानबाई उत्सव दुसऱ्या वर्षाच्या कार्यक्रमासंदर्भात सांगायचं म्हटलं तर आबा चौधरी शिरपूरकर यांचा दोन तारखेला सौभाग्य लॉन्स येथे वह्यांचा कार्यक्रम, खास करून त्या कानबाई मातेच्या महिमेवर वह्या होतात. वह्या म्हणजेच त्या वह्या म्हणजे त्या कानबाई मातेवरची गाणी. त्या गाण्यांचा कार्यक्रम दोन तारखेला संध्याकाळी सात वाजता सौभाग्य लॉन्स येथे आयोजित केलेला आहे आणि त्या कार्यक्रमासाठी सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आहे. त्यानंतर दोन तीन तारखेला रविवारी स्थापना केलेल्या प्रत्येकाच्या घरी कानबाई मातेचं दर्शन घेण्यासाठी सर्व पदाधिकारी व कोर कमिटी घरोघरी जाऊन दर्शन घेणार आहे.
मी अनिता ज्ञानेश्वर वाघ, कानबाई कार्यक्रमाच्या को कोर कमिटीने जे मला आज कार्याध्यक्षपद जे दिलं त्याबद्दल मी सगळ्यांचे पहिले प्रथम आभार मानते. आणि आज या वर्षीचा जो कार्यक्रम आहे कानबाई उत्सवाचा, तो आपण खूप चांगल्या पद्धतीने आणि सगळ्यांच्या सर्वामता जो कार्यक्रम चालू केला आहे तो यावर्षी खूप मोठ्या पद्धतीने आणि खूप मोठ्या उत्साहात साजरा करू अशी मी सगळ्यांना विनंती करते. जय कानबाई माता की जय.
जय कानबाई माता की जय हो. सर्व भाविकांना मागच्या वर्षापासून आपले माळीदादा आणि शंकर नाना पाटील यांच्या प्रेरणेतून आणि सर्व ज्येष्ठ दादा असतील, प्रकाशजी महाजन असतील, हेमंतजी शिरसाट, दिलीपजी नेरे असतील, सर्व ज्येष्ठ मंडळी, दिली आपले नाना असतील, नाना वाघ असतील, त्याचे सर्व ज्येष्ठ मंडळींना घेऊन जो मागच्या वर्षापासून आपण कानबाई उत्सव चालू केलेला आहे. मागच्या वर्षी पण खूप सर्वांनी प्रोत्साहन दिलं होतं, सर्व सहभागी झाले होते. तसंच ह्या वर्षीचं पण नियोजन आपण थोडं वाढवण्यात आलेलं आहे. या वर्षीचे आमचे अध्यक्ष प्रकाशजी महाजन आणि कार्याध्यक्ष अनिता वाघ आणि महिला आघाडीच्या ज्या अध्यक्ष आहे आमच्या गीताताई जाधव यांच्या नेतृत्वाखाली हा सर्व जण मिळून हा कार्यक्रम आहे उत्साह साजरा करतोय. आणि बाकीची माहिती आम्हाला प्रकाश महाजन यांनी दिलेली आहे. त्याप्रमाणे सर्वांना मी आवाहन करेन की सर्वांनी ह्या उत्सवामध्ये सर्व समाज बांधव, सर्व मित्र परिवार, सर्व नातेवाईक, सर्व गावले सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावी आणि शोभा वाढवावी अशी मी विनंती करतो.
नमस्कार, मी गीता संजय जाधव. म्हणजे मागे मागच्या वर्षीची कार्याध्यक्ष म्हणून माझी निवड झाली होती आणि माझ्या कार्याध्यक्ष पदाखाली ज्यावेळेस कानबाई मातेचा उत्साह झाला होता तो अतिशय प्रचंड चांगला उत्साह झाला होता. आणि ह्यावर्षी देखील काही बदल करून अजून छान म्हणजेच अन्नदान असेल किंवा मिरवणूक असेल किंवा प्रत्येकाच्या घरी जाऊन दर्शन घेणं असेल, असा हा खूप छान पद्धतीने कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे. आणि सर्वांना मी विनंती करू इच्छिते की सर्वप्रथम तर कोर कमिटी यांचे मी आभार मानते की मला त्यांनी महिला आघाडीचं जे पद दिलेलं आहे त्याबद्दल मी त्यांची शुभेच्छा व्यक्त करते. आणि जास्तीत जास्त महिला खानदेशवासियांना मी विनंती करेल की तुम्ही कार्यक्रमाची शोभा वाढवावी, कारण हा आपल्या कानबाई मातेचा कार्यक्रम आहे आणि सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थिती देऊन ह्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी हीच मी विनंती करू इच्छिते. जे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.